नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की अक्षय तृतीयेच्या दिवशी कमीत कमी कोणती चार कामं आहेत जी आपण व्यवस्थित केली तर घरात पैशाची कमतरता आपल्याला भासत नाही. तर मंडळी, हिंदू धर्मात अक्षय तृतीयेला विशेष महत्त्व आहे. हा दिवस अतिशय शुभ मानला जातो. अक्षय तृतीयेचा पवित्र सण दरवर्षी वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षाच्या तिसऱ्या दिवशी साजरा केला जातो. या पवित्र दिवशी स्नान, दान, धर्म आणि कर्म यांचे महत्त्व खूप आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी लक्ष्मी आणि भगवान विष्णूच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी लक्ष्मी आणि भगवान विष्णूची पूजा विधिपूर्वक करावी. असे मानले जाते की या दिवशी काही गोष्टी केल्याने देवी लक्ष्मीची विशेष कृपा प्राप्त होते. त्याविषयी आपण जाणून घेणार आहोत. तर पहिले आहे, घरात स्वच्छता ठेवावी. अक्षय तृतीयेच्या शुभ दिवशी घरातील स्वच्छतेची विशेष काळजी घ्यावी. या दिवशी घराची नीट स्वच्छता करावी. असे मानले जाते की या दिवशी घरात गंगाजल शिंपडावे. धार्मिक मान्यतेनुसार ज्या घरात स्वच्छतेची काळजी घेतली जाते त्याच घरात देवी लक्ष्मीचा वास असतो. दुसरं म्हणजे अक्षय तृतीयेच्या दिवशी घरातील वातावरण प्रसन्न ठेवावे किंवा घरात भांडण होऊ देऊ नये. असे म्हटले जाते की ज्या घरात अशांतता असते त्या घरात माता लक्ष्मी राहत नाही. ज्या घरात चांगले वातावरण असते, जिथे कुटुंबातील सदस्य प्रेमाने राहतात, त्या घरात देवी लक्ष्मी नेहमीच वास करत असते. तिसरं आहे, अक्षय तृतीयेच्या दिवशी सात्विक भोजन करावे. या दिवशी भोजन करण्यापूर्वी देवाला नैवेद्य अवश्य अर्पण करावा. अक्षय तृतीयेच्या शुभ दिवशी तामसिक अन्न, मांस व मद्य सेवन करू नये. तुम्ही तुमच्या प्रमुख देवतेची पूजा या दिवशी जरूर करावी. तसेच अक्षय तृतीयेच्या शुभ दिवशी नेहमी चुकीच्या कामांपासून लांब राहावे. धार्मिक प्रथांनुसार अक्षय तृतीयेच्या दिवशी चुकीचे कर्म करणाऱ्या व्यक्तीला जीवनात अनेक संकटांना, अनेक समस्यांना सामोरे जावे लागू शकते. या दिवशी गरीब आणि गरजूंना मदत जरूर करावी. या दिवशी क्षमतेनुसार आपण दान धर्म नक्की करावा. तर मंडळी, ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि हा video जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.